नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सकाळ सकाळी सर्वांना शुभप्रभात. आणि आज शिवजयंती आहे, तर सर्वांना सर्वप्रथम शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आज आहे ना शिवजयंतीच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये प्रीमियर लीग भरवलेला आहे, तर सगळेजण तिकडेच निघाले आहे. बघा सगळे आपले प्लेयर आहेत, साधारण आठ टीम आहेत. अख्खा दिवस जाणार, एका दिवसातच आटपणार आहोत सगळं मॅच. तर बघूया, आपण सुद्धा एक टीमचे संघमालक आहोत, बघूया आपली टीम फायनल मारते का ते. चला तर भेटूया आता डायरेक्ट वरती मैदानामध्ये. तर मित्रांनो फायनल आता आपण मैदानात पोहोचलेलो आहे आणि बघा सगळे खेळाडू, बघा सगळे खेळाडू एकत्रित झालेत. आज हा दुसरा सीझन आहे, पहिला सीझन गेल्या वर्षी झाला होता, त्याच्यामुळे दुसरा सीझन आयोजित केलेला आहे. बघा सगळे खेळाडू इथे उपस्थित आहेत, सगळे संघ मालक आणि सगळे खेळाडू.
चला उपस्थित सर्व मान्यवर ग्राउंडवरती जायचंय.
आज आपल्या सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज आपण ओरपेवाडी प्रीमियर लीगचा सीझन दुसरा इथे सुरू करणार आहोत, तर सर्व खेळाडूंनी व्यवस्थित सहकार्य करायचं आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तर फायनली आता मॅचला सुरुवात होते. आणि ए पंचाळीस की नाही ना, हा लाईनमन आहे, तर आपल्याला पंचांचं काम दिलं आहे. फायनल मॅचला सुरुवात होते. या मॅचचा पहिलाच बॉल.
स्ट्राईक तो स्क्रीनच्या पहिल्या षटकातील पहिला चेंडू सुंदर टोला चेंडू पाहण्यासाठी होतोय, सुंदर क्षेत्ररक्षण होतोय आणि एकदा चाल थ्रो आणि पंच किती धावा? एक धावी आणि
तर म्हणजे आता आमचे चार मॅच झालेले आहेत आणि फायनल पहिली मॅच हरलेलो होतो, पुढच्या दोन मॅच जिंकलेलो, पॉईंट प्लस पॉईंटनी जिंकलेलो आणि सेमीफायनलला गेलेलो आणि सेमीफायनल पण मारलेली.
सुंदर क्षेत्ररक्षण अरविंद वरपे यांच्याकडून आणि बोनस धाव मिळत आहे या चेंडूवरती.
आता आम्ही फायनलला पोहोचलोय. तर बघूया आजची आपली ओ पी एलची फायनल आपल्या स्टार वॉरियरकडे येते का.
चला
फायनलमध्ये पोहोचलेलो आहे, बघूया काय करतो ते.
फायनलिस्ट संघाचे सलामीचे फलंदाज
नो वाईट नाही बघा.
सुंदर टोळा चेंडू लेगच्या दिशेने पाहायला दिनेश ओरपे, योगेश ओरपे सॉरी, बॉलच्या मागे धावताना आणि या चेंडूवरती तीन धावा, एकच धाव. ओके सॉरी, संघाची धावसंख्या झाली दहा.
नो जबरदस्त.
पंचांचा नोचा इशारा, सुंदर क्षेत्ररक्षण होते
तिसरा घे, तिसरा घे, तिसरा घे. जा गण्या, तू जा गण्या, जा गण्या, जा.
आणि या चेंडूवरती नऊ प्लस तीन किती धावा एकूण?
चार टोटल, चार टोटल चार.
ओके, नऊ प्लस तीन एकूण चार.
हे धावून काढा, हा घाबरलाय बॉलर.
धावसंख्या झाली चौदा.
धावा ये.
उठवू नको झटली मन.
गेला बाहेर, गेला बाहेर, बाहेर गेला, गेला बाहेर.
सुंदर असा चेंडू पाहूया. मला वाटतं हा खणखणीत
हा
सेम घे, सेम घे, सेम घे.
षटकार. सहा धावा आणि या सहा धावा संघाची धावसंख्या होते
हे मारला तर बंटी असाच
वीस.
गेलं घरात गेलं सगळं.
दोन लास्ट आहेत.
एक मारा, दोन मधला सेम बॉल आहे.
तीन चेंडू झालेले आहेत. दुसऱ्या षटकात अजूनही काही चेंडू शिल्लक. बंटी आता पुढील चेंडू सामना करेल. बंटी, बंटी वर्सेस बंटी, काय पाहूया सामना.
नो उडव.
गेला गेला.
आणि पंचांचा नोचा इशारा
डबल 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 चौका.
हे टिपल घे, टिपल घे, टिपल घे.
नको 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 नको.
नको, राहू दे, राहू दे.
आले चार रन आले.
आणि नऊ प्लस दोन एकूण तीन धावा मिळतात त्या चेंडूवर. तीन धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते तेवीस.
काही नको रे,
दुसरीच ओव्हर चालू आहे.
काही नको, सावकाश घे.
पुढील चेंडू बंटी याचा सामना करेल पुन्हा बंटी, बंटी वर्सेस बंटी.
डॉट बॉल आहे तसेच सेम आहे. उडा दे, उडा दे.
आणि पुन्हा एकदा उत्तुंग फटका
सेम आहे, सेम आहे, चौका गेला.
गेला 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 चौका.
आणि चार धावा. सुंदर अशी फलंदाजी, आक्रमक फलंदाजी करतोय बंटी आपल्या संघासाठी. स्वतः कर्णधार स्टार वारी संघाकडून बंटी.
बॉलिंग यार.
सुंदर चेंडू पाहूया
अरे यार.
आणि या चेंडूवरती तीन धावा मिळतात. तीन धावा सिद्धेश.
सुंदर चेंडू क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, सुंदर क्षेत्ररक्षण होतं विवेक याच्याकडून. दोनच धावांचे समाधान मानायला लागतं. संघाची धावसंख्या वाढते, संघाची धावसंख्या होते बारा. पुन्हा एकदा सिद्धेश
मारू दे बा, नो नको.
आणि पंचांचा वाईटचा इशारा, एक अतिरिक्त धाव. धावसंख्या होते तेरा.
शाबास शाबास.
सुंदर चेंडू हाय झालेला चेंडू पाहूया आणि सुंदर झेल, खूपच सुंदर झेल होता तो अनिशाने आणि मोठा झेल मिळवलाय तो.
बस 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 नाही मारीत आबा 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 नाही मारीत. चल चल नाही मारीत.
आणि बाद झालेला आहे. स्टार वॉरियर्स संघ विजय झालेला आहे. दोन धावा पूर्ण झाल्या. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच आणि या झालेल्या स्पर्धेमध्ये शेवटचे विजयी आणि पहिली दोन संघ मिळाले मिळाले आहेत. ते एक आहे ते
ए रवी हे बोटिया.
एक आहे तो जो फायनलिस्ट ठरला होतो तुषार शिकत याचा संघ स्टार वॉरियर्स आणि
ए पंचायता
सर्वांनी मिळून आपण
मोठं पाकिट आहे वाटतं.
मोना मोना.
एकत्रित बक्षीस द्यायचं आहे. इथे उपस्थित गोट्या गोट्या बारगुडे, सर्व गावकर, उपसरपंच अरविंद गोरते, संजय गोताड, सर्व मिळून बक्षीस द्यायचं आहे. सर्वांनी कर्णधार कर्णधार तुषार
अरे बक्षीस कोणाला?
तसेच प्रसाद आले याने बोलल्याप्रमाणे बोललाच होता तो, मी भले इंजर्ड असेल पण फायनल नक्कीच मारेल. आणि त्याचा संघ आज फायनल मध्ये विजयी झालेला आहे. आणि या संघाचा ओनर आहे तो संघ मालक तुषार शिकप. हा या विकेटचा विजयी संघ ठरला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी स्वतः देखील शतक केलेलं आहे.
फोटो काढत होतो ना.
सामना विजय आणि.